रामकृष्ण हरी. जीवन हे जीवन म्हणजे दोन किनारे आहेत. एक किनारा म्हणजे आपण या पृथ्वी तलावावरती जेव्हा जन्म घेतो हा पहिला किनारा, आणि शेवटचा किनारा म्हणजे मरण. तुम्ही गरीब असा किंवा श्रीमंत असा, कोणालाही जन्म मरण चुकलेलं नाही. आपल्या जीवनाचं जर सोनं करायचं असेल तर आपल्या संता आपल्याला संतांच्या संगतीमध्ये बसवा बसावं लागेल, सद्गुरूला शरण यावं लागेल. बघा, एका ठिकाणी लिहिलेलं आहे बाबाजींनी, जीवनाचे हे दोन किनारे, एक जन्म आणि एक मरण. निर्धन असो कोणी धनवंत, नाही चुकले जन्म मरण. जन्म मरण यामधील जीवन सुंदरतेने नटवावे, आपण व्हावे शीतल आणि इतरांनाही व्हा बनवावे. बघा, आपणही शीतल व्हा आणि दुसऱ्यांनाही बनवा. आपल्याकडे जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा प्रचार प्रसार करा. या ज्ञानाचं वर्म दुसऱ्यांना पण कळू द्या. ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेलं आहे हरिपाठामध्ये, माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु, पडी हे देहभावे पूर्वी वासना अंती ते आपणाशी न्यावे. मागे पुढे उभा राही सांभाळीत, आलिया आघात निवारावे, योगक्षेम त्याचे जाणे जडभारी वाट दावी करी धरून या. बघा, हा विठोबा माझा किती प्रेमळ आहे, त्याचा भाव किती प्रेम प्रेमळ आहे. माऊलींना म्हणायचं आहे, माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणच देव होय गुरु. विठ्ठल म्हणतो आपल्या अंतरात देव आहे, आपण पण देवच आहोत. आपल्या आपला आत्मा जो आहे, आत्म्याचा अंश जो हा परमपित्याचाच अंश आहे. आपलं शरीर जे आहे हे नाशवंत आहे. एक दिवस आपल्याला हे शरीर सोडून जावं लागणार आहे. हे शरीर म्हणजे आपल्याला शंभर वर्षाच्या करारावरती दिलेलं असतं, परंतु ते शंभर वर्षापर्यंत पण हे टिकत नसतं. किती टिकतं हे कोणाला माहीत नसतं. एक ना एक दिवस आपल्याला हे सोडावं लागणार आहे शरीर. हा जो आत्मा आहे या परमपिता परमेश्वराचा अंश आहे आणि याच हा पुन्हा परमपिता परमेश्वरामध्ये विलीन होणार आहे, पंचतत्वात विलीन होणार आहे. आणि तुम्हाला जर आपल्या आत्म्याचं कल्याण करायचं असेल, आत्म्याला या परमपिता परमेश्वराची ओळख करून दाखवायची असेल तर सद्गुरूला शरण शरण जाणं गरजेचं आहे. आपल्या जन्मातील जी पापे असतील ती सर्व जर धुवून काढायची असतील तर आपल्याला सद्गुरूकडून ब्रह्मज्ञान घेणं गरजेचं आहे. माऊलीने लिहून ठेवलेलं आहे हरिपाठामध्ये, नाम संकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीची, न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायणा, ठाईच बैसोनी करा एक चित्ती, आवडी अनंत वाळवावा. बघा, तुम्हाला वनामध्ये जाण्याची गरज नाही.
नाही, हिमालयात जायची गरज नाही, तुम्ही घरामध्ये बसूनच ह्या परमपिता परमेश्वराला जाना, त्याची भक्ती करा. खूप चांगलं साधन आहे नामसंकीर्तन, साधन पै सोपे. ह्या परमपिता परमेश्वराला जाणणं खूप सोपं आहे. आणि याला जाण जाण याला जर जाणलं तुम्ही तर तुमची सर्व पापे धुवून जातील. तुम्ही जे जन्मामध्ये न कळत तुमच्याकडून चुका झालेल्या आहेत ते सर्व परमपिता परमेश्वर माफ करतो. हा खूप दयाळू कृपाळू आहे. आणि ह्याची भक्ती करण्यासाठी तुम्हाला वनामध्ये जाण्याची गरज नाही. बघा माऊलींनी किती छान लिहून ठेवलेलं आहे. ही आपल्या जगाची माऊली आहे. नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळीकाळाचा रीग नाही, तेथे प्राण प्रमाण नेनवे वेदासी ते जीवजंतू केवी कळे. किती छान लिहून ठेवलेलं आहे महाराज माऊलींनी. याची जाणीव असणं गरजेचं आहे परमपिता परमेश्वराची आपल्याला, तरच आपलं चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरल्यानंतर आपल्याला मानव देह दिलेला आहे, या मानव जन्माचं सार्थक होईल. ज्ञानेश्वर महाराजांनी, सर्वच संतांनी किती सहन केलं. संत म्हणजे आपल्या भारतामध्ये खूप काही संत होऊन गेले, फक्त महाराष्ट्रातच नाही हो, पूर्ण भारतात संत होऊन गेले. आणि सर्वच संतांनी खूप कष्ट सोसले हो. आणि आपलं परमभाग्य आहे की आपण या भारतामध्ये जन्माला आलो आहोत. आपल्या जीवनाचं सोनं करायचं, आपल्याला आपल्या आत्म्याला मुक्ती मिळवायचं मार्ग आपल्याला या भारतातील संतांनी दिलेला आहे. आपलं किती परमभाग्य आहे बघा. आणि या संतांचा वारसा आपण चालवला पाहिजे, ह्या ज्ञानाचा प्रसार केला पाहिजे. दासीला व्हिडिओ बन बनवण्यामागे दुसरा काही हेतू नाही हो, फक्त आणि फक्त तुम्ही एक चांगला माणूस बनावा हाच हेतू दासीचा आहे. दासी सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु तुम्ही किती त्याच्यामधलं घेता आणि किती सोडता. फक्त चांगलं एका कानाने चांगलं घ्यायचं आणि जे वाईट आहे ते डाव्या कानाने सोडून द्या. तुम्ही हे आयुष्याचं सोनं करून घ्या, आयुष्याची झोळी सुखाने भरून घ्या, हा परमपिता परमेश्वराला जाणून घ्या. आपल्याला अनमोल असा जन्म ह्या परमपिता परमेश्वराने दिलेला आहे. त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी आपण फिरून आल्यानंतर शेवटचा जन्म देवाने आपल्याला दिलेला आहे, मानव जन्म. आणि हा सुंदर असा मानव देव, मानव देह, बुद्धिमान प्राणी माणूस आहे. बघा पशुपक्ष्यांना समजतं का हो ज्ञान म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, जीवन म्हणजे काय, समजतं का त्यांना? हे सर्व मानवाला समजतं, कारण शेवटचा जन्म मानवाचा आहे. देवाने आपल्याला त्यासाठी जन्माला घातलेला आहे. या जन्माचं सार्थक करून घ्या, जन्माचं सोनं करून घ्या. परमपिता परमेश्वराने खूप काही खूप काही आयुष्यात दिलेलं असतं तुम्हाला. मोहमाया स्वार्थ लोभ सर्व नाहीसा करून सद्गुरूला शरण जा.
अहंकाराचा त्याग करा, स्वार्थाचा त्याग करा, मोहमायेचा त्याग करा, मत्सर, द्वेष, राग, क्रोध सर्व त्याचा नाश करा आणि सद्गुरूला शरण जा, सद्गुरूच्या वचनावरती चाला, तरच आणि तरच तुमच्या आत्म्याला मुक्ती मिळू शकते हो. आपल्या वाणीमध्ये मधुरता नसेल तर दुसऱ्या आपल्या आपल्याकडून दुसऱ्याचं मन दुखावलं जातं. असं बोलण्यापेक्षा शांतच राहिलेलं बरं. लोभ लालसा नसावी, तोच मार्ग चुकीचा आहे. एका ठिकाणी लिहिलेलं आहे बघा बाबाजींनी, लोभ लालसा नाही चांगली, लोभ मानवा नको करू, मार्ग चुकीचा आहे त्यावर पाऊल कधीही ठेवू नको. बरोबर आहे, लोभ लालसा चुकीची आहे हो. या लोभ लालसेतून मुक्त व्हा, चुकीचा मार्ग अवलंबू नका. लोभ धनाचा, लोभ आणि धन हानी करतं आपलं. त्याच्यात लोभ, धनाचा जर लोभ झाला तर आपण एक दिवस गुन्हेगार बनतो, नको तिथं आपलं पाऊल पडतं. त्यासाठी लोभ लालसा करू नका. बघा, दासीला जेवढं समजते तेवढं दासीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. दासीच्या बोलण्यातून ज्या काही चुका झाल्या असतील उदार अंतकरणाने दासीला माफ करा आणि जे चांगलं वाटतं ते सद्गुरू स्वरूप समजून, सद्गुरूचे बोल समजून, कारण मला सद्गुरूच बोलून घेणार आहे समजून लक्षात ठेवा आणि जे चुकीचं आहे ते सोडून द्या. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी एवं धन निरंकार जी.